श्री स्वामी समर्थ. आज नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस श्रावण शुक्ल पंचमी, आज नागपंचमी आहे. चंद्राचं भ्रमण कन्या राशीच्या हस्त नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. व्यवसायामध्ये आज महत्त्वपूर्ण निर्णयांचा पाठपुरावा करत असताना विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. खर्चाच्या प्रमाणात आज वाढ होईल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेत असताना आज वरिष्ठांचा सल्ला घ्यावा. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. वाहन आणि वास्तू सौख्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. वैद्यकीय आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवतो. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. अधिकारी वर्गाला आज मोठ्या जबाबदाऱ्यांना सामोरं जावं लागेल. या जबाबदाऱ्या तुम्ही उत्तम पद्धतीनं पार पाडू शकाल. तुमच्या कार्यकुशलतेचं सर्वांकडून कौतुक होईल. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण तुमची व्यावसायिक स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय काळजीपूर्वक घ्यावेत. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. भावंडांच्या आणि नातेवाईकांच्या गाठीभेटीनं आजचा दिवस आनंदी जाईल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. गेल्या काही दिवसांपासून व्यवसायामध्ये निर्माण झालेल्या आर्थिक अडीअडचणी आज तुम्हाला सोडवता येतील. कर्ज प्रकरणे मंजूर करणं, जुनी येणी वसूल करणं, व्यवसायामध्ये भांडवलाची गुंतवणूक करणं यासारख्या महत्त्वाच्या आर्थिक कामांचा तुम्ही पाठपुरावा करावा. आजचं ग्रहमान हे अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारं ठरू शकेल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. त्यामुळे कमोडिटी मार्केट आणि शेअर्समध्ये गुंतवणूक करणाऱ्यांसाठी आजचं ग्रहमान अनुकूल आहे. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरू शकेल.
तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या खर्चाच्या प्रमाणामध्ये वाढ करणारं ठरू शकतं. आज महत्त्वाचे आर्थिक निर्णय घेत असताना दक्षता बाळगावी. व्यावसायिक निर्णय सावधपणे घ्यावेत. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. प्रवासामध्ये आरोग्याची काळजी घ्यावी. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला दूरच्या प्रवासाचे बेत आखण्यासाठी प्रवृत्त करणार आहे. व्यवसाय कामानिमित्त किंवा कुटुंबासमवेत आज तुम्ही सहलीचे बेत आखाल. व्यावसायिक स्थिरतेच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. विद्यार्थी आणि गृहिणींसाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवतो. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. अधिकारी वर्गासाठी आजचा दिवस विशेष अनुकूल आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. नवीन योजना राबवत असताना आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेला हा अतिशय महत्त्वपूर्ण दिवस आहे. त्यामुळे आज तुम्ही महत्त्वाच्या कामांचा पाठपुरावा करावा. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. साडेसातीची तीव्रता आज वाढेल, त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेत असताना आज वरिष्ठांचा सल्ला घ्यावा. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. व्यवसायामध्ये निर्माण झालेल्या आर्थिक अडीअडचणी आज तुम्हाला सोडवता येतील. आजचा दिवस हा साडेसातीच्या कालखंडामध्ये तुमची प्रगती करणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल.